दीपावलीच्या निमित्तानं सालाबादाप्रमाणे आयोजित या छोट्याशा कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, आदरणीय ताईसाहेब, प्रवीण भाऊ ब्राह्मणे, सुनील भाऊ पाटील, किशोरजी बारावकर, आमचे संदीप भाऊ महाजन, मंचावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियातील सर्व पत्रकार बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना या दीपावलीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. या दीपावलीच्या पर्वामध्ये आपल्या जीवनातला अंधार दूर होऊन आपल्या जीवनामध्ये प्रकाश येवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बांधवांनो, हा आपला सालाबादाप्रमाणे मला वाटतं गेल्या 25 वर्षापासून, मी ज्या दिवसापासून राजकारणात आलो त्या दिवसापासून, म्हणजे दीपावली असेल किंवा पत्रकार दिन असेल, हे वर्षातले 2 दिवस मी सगळ्या पत्रकारांना बोलून त्यांच्याशी हितगुज करण्याचा प्रयत्न करतो. ही एक वस्तुस्थिती आहे, पत्रकारांची अडचण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आता मला वाटतं तो पण एक रोल संपलेला आहे. जसं बोललं तसं सगळंच्या सगळंच दाखवलं जातं, त्याच्यामुळे आपलं डोकं काही चालवायचं कामच नाही. त्याच्यामुळे कोण कमी बोललं, कोण जास्त बोललं, कोणी काय छापलं, कोणी काय नाही छापलं, हा पण आता मला वाटतं विषय इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तरी राहिलेला नाही. फक्त प्रिंट मीडियाचा विषय आहे आणि त्या प्रिंट मीडियामध्ये आपल्या आपल्या चातुर्याने काय हेडलाईन्स करायची, त्याच्यामधली बातमी काय लावायची, हा सगळा आपल्या आपल्या चातुर्याचा विषय असतो. पण ही वस्तुस्थिती आहे की पत्रकार म्हटला की इथे राजकीय पक्ष अनेक आहेत आणि एकाच्या बाजूने न्याय द्यायचा म्हटला तर इतर लोक त्याच्यावर साहजिकरित्या नाराज होणार. परंतु हे सगळ्या गोष्टींचा पर्वा न करता आपण सगळेजण या समाजाला आपल्याला कसा न्याय देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न आपण गेल्या अनेक वर्षापासून करत आहात. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कौतुक करतो. खरं म्हणजे पत्रकारिता हा काही आपला व्यवसाय नाही किंवा आपलं कुटुंब उदरनिर्वाहाचं हे काही साधन नाही. मला वाटतं हा एक शौक आहे, व्यसन आहे, आपला सगळ्यांचा छंद आहे आणि तो छंद जोपासण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून आपण करतात. कारण जर कोणी म्हणत असेल की मी पत्रकारितेवर माझा कौटुंबिक किंवा माझा हे चारित्र्यार्थ चालवेल, मला वाटतं तसं काही कोणालाही शक्य नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांना मी नेहमी वारंवार अशाच पद्धतीने विनंत्या करत असतो की आपल्याला पहिल्यांदा आपला कुठेतरी नोकरी असली पाहिजे, व्यवसाय असला पाहिजे आणि त्यानंतर आपण हा छंद जोपासला पाहिजे. तशी माझी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनाही सूचना असते की तुम्ही पहिल्यांदा स्वतः मोठं व्हा आणि त्यानंतर शिवसेनेचं कार्य करा. आपण एका दिवसात मोठं होणार नाही, परंतु जर चांगलं कार्य करत असतं तर आपल्याला चुकीच्या दिशेने जायची वेळ येणार नाही. हा प्रयत्न माझा गेल्या अनेक दिवसापासूनचा आहे की आपला व्यवसाय पहिले आणि मग आपली संघटना. किंवा त्याच पद्धतीने आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादा व्यक्ती या क्षेत्राकडे पूर्ण जर का त्यांनी वाहून दिलं तर मला वाटतं स्वतःचा तो उदरनिर्वाह किंवा आपलं कुटुंब, आपला परिवार या क्षेत्रावर तो चालवू शकणार नाही. आणि म्हणून आपल्याला याला पर्यायी व्यवस्था आपल्या स्वतःकरता असली पाहिजे. ह्या मताशी मी नेहमी सहमत असतो. आणि त्या पद्धतीने अनेक पत्रकार बांधवांचा आपला वेगवेगळा व्यवसाय आणि ते व्यवसाय करून, नोकरी धंदा करून त्यानंतर पत्रकारितेचा छंद ते जोपासतात. मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी सांगेल की आता हे सगळं इलेक्शनचं पर्व आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि यानंतर मला वाटतं 4 वर्ष कुठलंही इलेक्शन नाही, मग असतील तर ते फक्त ग्रामपंचायत विकास सोसायट्यांच्या असतील. आणि त्या इलेक्शनमध्ये मला वाटतं मी तरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी ग्रामीण भागात छोट्या ग्रामपंचायत आणि विकास सोसायटींमध्ये आजपर्यंत इंटरेस्ट घेतलेला नाही, भविष्यातही घेणार नाही. याचं कारण असं आहे की तिथं सगळेजण काका पुतण्याच्या विरोधात लढतो, भाऊ भावाच्या विरोधात लढतो, अशी परिस्थिती त्या ठिकाणी असते. आणि म्हणून माझ्या गेल्या अनेक वर्षापासून हाच प्रयत्न राहिलेला आहे की आपल्याला बिनविरोध करता येईल का, त्याच्याकरता गावाला मी काही प्रलोभनही देण्याचा प्रयत्न केला किंवा एखादी ग्रामपंचायत जर बिनविरोध होणार असेल तर त्याला मी माझ्या आमदार फंडातून एवढा निधी देईल, असं मी अनेक वर्षापासून सांगत आलेलो आहे. आणि त्या विषयाला मला वाटतं 2, 5, 10% का होईना मला वाटतं यश त्या ठिकाणी आलेलं आहे. ते यश आणण्याकरता किंवा त्या गावातल्या ह्या सगळ्या कुरघोड्या थांबण्याच्यासाठी आपण हा प्रयत्न करतो. त्याला मी निश्चितपणे बऱ्यापैकी यश आपल्याला आलेलं आहे. माझं तर आपल्या माध्यमातून या सगळ्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनमध्ये म्हणजे आता तर परिस्थिती अशी आहे, मी नेहमी सांगतो की ग्रामपंचायतचा मला असा एक सरपंच दाखवा की तो सरपंच झाला आणि त्यांनी 10-20 एकर, 2-5 एकर जमीन घेतली, असा एकही सापडत नाही. उलट असे सरपंच सापडतात की त्यांनी 2-5 एकर विकली, पण स्वतःच्या फक्त त्या इगोमुळे किंवा स्वतःच्या याच्यामुळे ते आपल्या गावात अशी परिस्थिती निर्माण होते आणि वर्षानुवर्ष आपसात ते बोलणं बंद करतात. त्याच्यामुळे तीच परिस्थिती आता वरती पण आलेली आहे. पण हरकत नाही, तो वरचा विषय मी आज राजकारणावर जास्त बोलणार नाही, कारण मला 1 तारखेला आणि आज तुम्हाला प्रेस म्हणून बोलवलेलं नाही, आज मी माझ्याकडे दिवाळीच्या निमित्तानं बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे प्रेस म्हणून किंवा तुम्हाला बातमी म्हणून कुठलाही विषय मी सांगणार नाही. पण 1 तारखेला मी निर्धार मेळावा, ज्या पद्धतीने विधानसभेला आपण एक मोठा निर्धार मेळावा घेतलेला होता आणि त्या निर्धार मेळाव्याला माझ्या Pachora आणि भडगाव तालुक्यातल्या तमाम शिवसैनिकांनी, माझ्या चाहत्यांनी, माता भगिनींनी, बांधवांनी प्रचंड अशी गर्दी केली आणि त्या दिवशी निर्धार केला की पुन्हा तिसऱ्यांदा किशोर आप्पाला निवडून आणून या Pachora भडगाव मतदारसंघाचा इतिहास करण्याचा निर्धार त्यांनी त्या दिवशी घेतला आणि तो निर्धार मला वाटतं त्यांनी पूर्ण केला. तिसऱ्यांदा निवडून दिलं आणि 40,000च्या मताधिक्याने फरकाने मला निवडून दिलं. त्याच पद्धतीचा निर्धार येणाऱ्या 1 तारखेला आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि त्या निर्धार मेळाव्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने माझी जी काय भविष्यातली रणनीती असणार आहे ती कार्यकर्त्यांच्या समोर मी मांडणार आहे. कार्यकर्त्यांच्या विश्वासावर त्यांनी जे जे काय मला सांगतील त्या पद्धतीने आपली पुढची रणनीती असणार आहे आणि त्या हिशोबानेच आपण 1 तारखेला निर्धार मेळावा ठेवलेला आहे. माझी विनंती आहे की आपण निर्धार मेळाव्याच्या बातम्या Pachora भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक घरापर्यंत कशा पोहोचवता येतील एवढा एक प्रयत्न आपण या ठिकाणी करावा. मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना आजच्या या दीपावलीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. परमेश्वर आपल्याला उदंड, निरोगी, धनदायी आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.